Ambegaon तालुक्यातील IBN लोकमतचे पत्रकार सचिन तोडकर यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आंबेगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे सर्व पत्रकार आक्रमक झाले असून त्यांनी आज दिनांक 3 जून रोजी मंचर पोलीस ठाण्यात निवेदन देत सचिन तोडकर यांच्यावर हल्ला करणाऱ्या व त्यांच्या गाडीची काच फोडून गाडीचे नुकसान करणाऱ्यांवर कायदेशीर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. सचिन तोडकर यांनी बांधकाम कामगार योजनेत झालेला भ्रष्टाचार बाहेर काढला असून त्यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे एजंट लोकांची दुकानदारी बंद होणार असल्याने या एजंट लोकांनीच त्यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न केला आहे. या हल्ल्याच्या समर्थन करणारे जे राजकीय पुढारी नेते आहेत त्यांनीही या गोष्टीचे समर्थन केले आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी देखील पत्रकार संघाचे सदस्य प्रदीप खळे, अमोल जाधव यांनी केली आहे.
आज आंबेगाव तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने मंचर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलेलं आहे. आमचे मित्र पत्रकार सचिन तोडकर यांच्यावर काल बातमी कव्हर करण्यासाठी गेले असता नारायणगाव या ठिकाणी बांधकाम मजुरांची नोंदणी करण्यासाठी जो मेळावा आयोजित केला होता, त्या मेळाव्यातील महिलांची दृश्य घेऊन, त्यांच्या बाईट घेऊन त्या त्यांनी त्यांच्या चॅनलवर प्रसारित केल्या आणि त्यानंतर तेथे उपस्थित असणाऱ्या सर्व एजंटांचा भांडाफोड झाला. त्या एजंटांनी तेथील महिलांकडून आणि त्या मजुरांकडून पैसे गोळा केले होते आणि ते जाहीर झाल्यानंतर चिडून जाऊन सचिन तोडकर यांच्यावर जीवघेणा हल्ला त्या एजंटांनी केलेला आहे. हा हल्ला करत असताना त्यांनी पत्रकारितेवर घाला घातला आहे असं म्हणायला पाहिजे. आणि त्याच्या पुढची बाब अशी की या बांधकाम मजुरांची बाजू घेऊन त्या ठिकाणी काही राजकीय पुढारी आले. सूरज वाजगे नावाचे राजकीय पुढारी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी बेछूट आरोप केला की सचिन तोडकर यांनी महिलांना मारहाण केली. पत्रकार काम करत असताना नेहमी जबाबदारीने वागत असतो. त्या ठिकाणी आपण जर व्हिडिओ दृश्य पाहिली तर सचिन तोडकर यांनी आपले हात पूर्णपणे वर केले होते, त्यांनी स्वतःला सरेंडर केलं होतं. त्या अवस्थेत ते उभे होते. मात्र त्यांच्यावर हा चुकीचा आरोप केलेला आहे आणि चुकीचा आरोप कुणी केलाय तर एका राजकीय पुढाऱ्यांनी केलाय. ज्या राजकीय पुढाऱ्यांसाठी पत्रकार नेहमी तत्पर असतात, त्यांच्या छोट्या मोठ्या बातम्या पत्रकार देत असतात आणि विशेष म्हणजे सूरज वाजगे यांच्या गाडीत सुद्धा नेहमी पत्रकार असतात आणि हे सूरज वाजगे यांनी पत्रकारितेवर घाला घातलेला आहे. तर मी त्यांचा पहिल्यांदा निषेध करतो. सचिन तोडकर यांच्यावर जो हल्ला झालाय तो हल्ला तर निषेधार्ह आहेच, परंतु जो खोटा आरोप केलाय तो सुद्धा निषेधार्ह आहे. आणि त्या प्रकारचं निवेदन आम्ही आंबेगाव तालुका मराठी पत्रकार संघ व आमचे इतर सर्व सहकारी पत्रकार यांनी आज नारायणगाव मंचर पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही नारायणगाव पोलीस स्टेशनलाही निवेदन देणार आहोत. तर मी सर्व पत्रकारांच्या वतीनं हल्ला करणाऱ्या एजंटांवर आणि खोटा आरोप करणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी करतो.
काल नारायणगाव या ठिकाणी न्यूज 18 लोकमतचे पत्रकार सचिन तोडकर यांच्यावर जो काही हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ आज मंचर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन देत असताना नारायणगावमध्ये जो काही हल्ला झाला त्याच्यामध्ये बांधकाम कामगार नोंदणीसाठी अनधिकृत असं शिबिर आयोजन करण्यात आलं होतं. त्या शिबिरामध्ये हा हल्ला झाला. मात्र सचिन तोडकर त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी त्यांचं जे काम करत होते, तर जे पत्रकाराचं काम असतं, ज्या पद्धतीने गेल्यानंतर त्या ठिकाणी बाईट घेतली, त्या बाईटमध्ये त्या ठिकाणी आलेल्या महिलांनी सांगितलं की आमच्याकडनं 1000 रुपये ते 1500 रुपये नोंदणीसाठी घेतले जातात, मात्र ही जी फी आहे ही फक्त 1 रुपयाच फी आहे. हे असताना लोकांची लूट जी होत आहे यावर सचिन तोडकर यांनी गेले 15 दिवस ही बातमी लावून आवाज उठवला होता आणि हे गोष्ट त्यांनी लावून धरली होती. मात्र एवढं असताना हे बांधकाम कामगार नोंदणी करणारे जे एजंट आहेत हे फार निर्डावलेले आहेत. हे असतानाही काल नारायणगाव या ठिकाणी असणाऱ्या कोल्हेमाळ्यामध्ये हे आयोजन करण्यात आलं आणि त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येने लोक नोंदणीसाठी आली होती. हा एक प्रकारे मोठा घोटाळा आहे. हे सचिन तोडकर हे वारंवार समाजासमोर आणत होते. मात्र हे असताना त्यांनी त्यांचं काम केलं, शूटिंग केलं आणि बातमी जे पाठवली ते बातमी पाठवल्यानंतर ते त्या ठिकाणाहून निघाले आणि बाहेर आल्यानंतर पार्किंग मधून जे काही गाडी बाहेर काढली त्याच्यानंतर जे काही एजंट होते त्यांनी जो त्यांच्यावर हल्ला केला, त्यांना माहित होतं की ही बातमी प्रसारित झाल्यानंतर याची चौकशी होईल, जो काही हल्ला झाला हा निषेधार्थ आहे. मात्र ह्या कुठेतरी पत्रकारितेची गळचेपी करण्याचा या ठिकाणचा हा प्रयत्न आहे आणि ही जे एजंटांनी काम केलेलं आहे चुकीचं आहे, आपण त्यांचा निषेध करतो. मात्र त्यातच हे जे एजंटांचे जे आका असतील, जे नेते आहेत, त्यांनी ह्या गोष्टीचं समर्थन केलं. तेही पत्रकारांच्या दृष्टीने पत्रकारांनी जे काही पत्रकारांनी चुकीचं आहे, जे काही समर्थन केलं तेही चुकीचं आहे. आणि पत्रकारांनी नेहमीच ह्या नेत्यांची बाजू लावून यांना मोठं केलं, तर आज कुठेतरी या पत्रकारांना ती बाब शर्मेची वाटती की असं पत्रकारांच्या विरोधात बोलणं, कारण हजारो शेकडो लोकांनी पत्रकार हल्ला केला असताना पत्रकाराची काही चूक नसताना हे जर नेते एजंटाची बाजू घेत असेल तर ही चुकीची गोष्ट आहे. आज आम्ही सगळे येऊन या मंचर पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे आणि जे काही आरोपी असतील, जे ज्यांनी ज्यांनी हल्ला केला असेल ते व्हिडिओमध्ये दिसतं जे, त्या सगळ्यांवरती गुन्हा नोंदवावा आणि त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी आमची सर्व पत्रकारांची मागणी आहे. आणि सरळ सरळ आम्ही ह्या जो नेता आहे ज्यांनी ह्या एजंटांचं समर्थन केलं, ह्या लुटारू एजंटांचं समर्थन केलंय, आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आणि भविष्यामध्ये बातमीदारी करत असताना त्याचंही पितळ उघडं पाडायला आम्ही मागे पुढे पाहणार नाही.
पत्रकार संघटनेचा.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.